आणि सन्मान्य सावे साहेबांना विनंती करतो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधतील. साहेब, या सगळ्यांना 7 दिवस मौन आहे. उद्याकडे यांच्या मौनाची समाप्ती आहे. 7 दिवस मौन आहे, उपवास करताय. कोणी फळांवर आहे, कोणी पाण्यावर आहे, कोणी दुधावर आखेत आणि कोणी हवेवर अनुष्ठान करताय. आणि विशेषतः याच्यामध्ये चांगले उद्योगपती आहेत, चांगले शेतकरी आहेत, चांगले नोकरीवाले आहेत आणि राजकीय नेते सुद्धा. एम.के. अण्णासाहेब पाटील जे अटलजींच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते ते सुद्धा 7 दिवस मौन धरून अनुष्ठान करताय. ही अनुष्ठानाची ताकद आहे. म्हणून या ठिकाणी 5 वर्षाच्या मुलापासून तर 85 वर्षाच्या वयोवृद्धांपर्यंत लोक अनुष्ठान करताय. या सगळ्या महिलांना सुद्धा मौन आहे. हे खरंच आश्चर्य आहे, इतक्या महिलांनी मौन धरून बसणं आणि ते पण 7 दिवस, हे नक्कीच वेरूळमधलं कैलास मंदिरानंतर दुसरं आश्चर्य आहे. म्हणून त्यांचं विशेष अभिनंदन करून मी सावे साहेबांना विनंती करतो, आपल्या सगळ्यांना ते मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
आदरणीय शांतिगिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या 7 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आमचे नेहमीच ज्यांचं मार्गदर्शन असते असे राजूभाऊ पवारसाहेब, तसेच विष्णू महाराज, सर्वच महाराज, सर्व उपस्थित भक्तगण आणि 7 दिवसापासून महाराजांचा आशीर्वाद घेत इकडे सर्वजण मौन व्रत पाळून 7 दिवस सगळे विवाचन करत तिकडे आपण सगळेजण उपस्थित आहात. सर्व भक्तांचं आणि सर्व संयोजक पण जे त्यांच्याबरोबर काम करतायत त्यांचं पण सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. महाराजांचा आशीर्वाद नेहमीच आपल्याला आहे. महाराजांचे आशीर्वाद आणि राहणार पण आहे ना, राहणार पण आहे. सकाळी या 30 एकरच्या परिसरामध्ये, म्हणजे या 70 पैकी 30 एकरच्या परिसरामध्ये एक नवीन भक्तगणांच्या आणि सगळ्यांच्या याच्यासाठी 12 ज्योतिर्लिंग आणि अनेक गोष्टी त्याच्यामध्ये तयार होणार आहेत. मी सकाळी येणार होतो पण महाराज काही पत्रकारांचा एक कार्यक्रम लागल्यामुळे ते जाता यायला आलं नाही. पण मी आता ते ब्रोचर बघितलं, मला नक्कीच खात्री आहे की एक चांगलं जगभरातून लोक त्या वास्तूला बघायला येतील, त्या मोहनगिरी सृष्टी, सॉरी मोहनगिरी सृष्टीला बघायला येतील. आणि महाराजांची संकल्पनाच वेगळी आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज एवढा मोठा हा मोहनगिरीचा होणार आहे. त्या ह्याच्यामध्ये मला नक्कीच खात्री आहे की आम्ही पण त्यामध्ये शासनाच्या वतीने, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, जे काय करता येईल ते करू. बट विष्णू महाराजांनी आता सांगितलं, माझ्या खात्याचं त्यांनी मला आठवण करून दिली, माझ्याकडे सौर ऊर्जा हे खातं आहे आणि महाराज 100% त्याच्यातून जे काय करता येईल जेणेकरून आपल्या त्या ह्याला लाईटचं बिल येणार नाही, याकरता आपण पूर्णपणे जे सोलार पार्क लागते तसं एक सोलार पार्क इकडे उभा करू, जेणेकरून आपल्यालाही पुढच्या काळामध्ये पुढचे 25-30 वर्ष जे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांची इच्छा आहे की सौर ऊर्जाचा वापर झाला पाहिजे, कारण की आपल्या देशाचं जे अर्थकारण आहे ते सगळं त्याच्यावर डिपेंडिंग आहे. कारण की आपला आज पैसा कोळसा आणि पेट्रोल आणि डिझेल परदेशातून विकत घेण्यामध्ये जातो आणि ज्या दिवशी सौर ऊर्जा सगळीकडे भारत देशामध्ये होईल त्या दिवशी आपला तो कमी झाला तर आपण जगामध्ये जे आज 5व्या नंबर आहोत ते 1 नंबरला जायला आपण कुठेही मागे राहणार नाही. आणि महाराजांचा आशीर्वाद नेहमी असल्यामुळे आपल्या नक्कीच, आणि मागे मोदीजींची पण महाराजांची भेट झाली आणि नक्कीच चांगले ज्या सोलारच्या माध्यमातून तर सोलार नक्कीच करायचा मी पूर्णपणे शब्द देतो. त्याच्यामध्ये नक्कीच माझं जे काही करता येईल ते सोलार पार्क करण्याकरता पूर्णपणे आपण प्रयत्न करू. आणि सरकारच्या दरबारी किंवा केंद्र शासन असो, राज्य सरकार असो, जी काही कामं त्याच्यामध्ये पडतील त्याच्यामध्ये पूर्णपणे मदत मी करायचा शब्द देतो. महाराज आपल्याला आपला आशीर्वाद घेतो. आणि पुन्हा एकदा सर्व भक्तांना 7 दिवस आपण महाराजांचा आशीर्वाद घेऊन इकडे प्रवचन ऐकतायत, त्यांचे विचार ऐकतायत, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो. आणि आमचे मित्र राजूभाऊ पवार साहेब यांनी नेहमीच मला त्यांचा सहकार्य असते, माझ्या मतदारसंघातच ते राहतात त्याच्यामुळे मला आणि माझे मित्र आहेत त्याच्यामुळे त्यांचा नेहमीच सहकार्य असते. मी सकाळी येऊ शकलो नाही त्याबद्दल महाराज आपली दिलगिरी व्यक्त करतो, पण ह्याच्यामध्ये पूर्ण सहभाग माझा असेल हा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शांतिगिरी महाराज की जय.
धन्यवाद. सन्माननीय सावे साहेबांनी आपणा सर्वांना मार्गदर्शन केलं. आदरणीय सावे साहेबांचं एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण इथं करू. धन्यवाद देऊ. ज्यांचं नाव आहे अतुल आखेत आणि कार्य अतुलनीय आखेत. आणि विशेषतः सावे साहेब ज्या मतदारसंघातून विजयी होतात ना, तो मतदारसंघ तसा खडतर मतदारसंघ आहे, पण त्या मतदारसंघ.